हा.
जी ढाल घेऊन आपण घरला येण्याचा आनंद असतो ती एक फॉर्च्युनर घेऊन येण्यापेक्षा मोठा.
हम्म. मोठा असते.
हो, दुसरं काय नाही.
आणि तुम्ही पैलवानकी बी केली आणि बैलगाडी क्षेत्रातनं बी हे ढाल ट्रॉफी मिळवलं.
होय, बैलगाडी क्षेत्र हे बी रांगडा नाद आणि पैलवानकी ही बी रांगडा नाद, मर्दांचा खेळ दोन्ही बी.
हा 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 हा.
पैशावर ह्यो नाद होतच नाही ना, रक्तात नाद पाहिजे.
रक्तात पाहिजे, पैशात नाही होत राहत.
रक्तात पैशांना नाद होत नाही.
लय पैसेवाले आलेत आता ह्यात.
ते काय हो, शिष्ट म्हणजे ह्याच्यासाठी आली ती नाद हाऊस म्हणून आली ती, नाद म्हणून नाही.
हा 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 हा.
बैल दावणीला पाळून पळवायचं ह्याला नाद म्हणायचं.
बर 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 बर.
असायच्या भरपूर गाड्या असायच्या, पण आम्ही असं जवळच अड्डा वैयक्तिक आम्ही तरी बाबा इथं कोळ्यापर्यंत आम्ही चालत बैल नेत होतो.
हा. किती किलोमीटर चालत नाही बैल?
ते तर इथनं कोळ्या किती दहा बारा किलोमीटर आहेच, पंधरा किलोमीटर आहे, चालत बैल नेत होतो आम्ही.
हा हा. मग दहा पंधरा किलोमीटर बैल चालत जायचं आणि फायनल वगैरे केलेत का तिथं?
हो, छकड्याला झोपायची केली ते कोळ्याचं पण फायनल केले आम्ही.
आता छकड्याला बी झोपून न्यायची का मग तिथनं?
हो,
आणि आता इथनं खाली न्यायचं म्हणलं तरी सुट्टीला.
सुट्टीला मोकळी नेते ती बैल,
हा हा हा. आणि तेव्हा फायनल केलेलं आहे चालत नेऊन बैल.
चालत नेऊन फायनल केली ती आम्ही.
मंडळी, जय जवान जय किसान. बैलगाडी शर्यतीचा नाद जातीवंत आणि रक्तात असावा लागतो. एक अशीच जुनी दावल की ज्यांच्या दावणीला हिंद केसरी बैल घडून गेलेले आहेत. पुसेगाव सारख्या हिंद केसरी मैदानाची मानकरी यांच्या दावणीला बैल होऊन गेलेले आहेत. आणि आता सुद्धा जातीवंत दोन बैल त्यांच्या दावणीला पळतायत. आपण आता आलेलो आहोत आसिफ भैया काले. अं, काले म्हटलं तर बैलगाडी क्षेत्रासाठी उल्लेखनीय असं नाव केलेलं गाव म्हणून उल्लेख केला जातो. आसिफ भैयांच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की त्यांच्या दावणीला आता कुठली बैल आहेत आणि जुना इतिहास सुद्धा जाणून घेणार आहोत. त्याबरोबर चाचा आहेत, जुने ड्रायव्हर आहेत, शुगरच्या गाडीवरती बसत होते. अं, तर बराच असा आपल्याला जुना अनुभव या ठिकाणी ऐकायला मिळणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
अं, काय सांगताल सुरुवात की किती वर्षापासून आपल्या घरी बैल आहेत किंवा आता मी म्हटलंच रक्तातला नाद पहिल्यांदा विचारून घेतलं तुम्हाला, काय सांगचाल?
हो हो. काय पहिल्यापासूनच बैल आहेत आपल्या घरी.
हा,
पहिले हिंदकेसरी बैल होऊन गेलेत आपले, काय विषय नाहीये. आता चालूला पण आता आपले दोन टॉपचे बैल आहेत आपल्याकडे. हा राफेल ट्रिपल महाराष्ट्र केसरी आहे. एक शिंगी राफेल म्हणून सगळीकडे बिंजोडला, सेकंदला, तीन फेऱ्याला सगळी सगळीकडे बैल हा असतोय. आणि आताच नवीन तार आपला छोटा राफेल म्हणून त्याच्या पाठोपाठ आपलं चालवायला लागला.
त्याचं बी नाव राफेलच ठेवलं.
हो हो, छोटा राफेल म्हणून नाव ठेवलं त्याचं पण.
अं, आता या दोन्ही बैलांविषयी आपण जाणून घेऊयात. त्याच्या आधी जुना तुमचा पुसेगावची हिंद केसरी मैदानाचे मानकरी झालेला बैल होता तुमच्याकडे, काय नाव सांगचाल?
त्याचं नाव पाखऱ्या म्हणून होता, जुळका म्हणून म्हणायचे सगळे.
हा हा.
जीतूभाऊंच्या पतंगवर बॅटरीवर वगैरे प- तो बैल पळायचा आपला.
हम्म
आणि सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली सलग दोन वेळा, अं, पहिल्यांदा सत्त्याण्णव ला एक नंबर गेला आणि अठ्ठ्याण्णव ला दुसरा, असं दोन वेळा पुसेगावचं मानकरी आहेत.
हम्म. दोन वेळा पुसेगावचे मानकरी.
हो हो
आणि त्यानंतर बंदी आली पण नाद अं, बंद होत नाही.
नाही बंद होत, बंद होत नाही.
म्हणजे तुमच्या आजोबांपासून.
हो हो, पहिल्यापासूनच नाद आहे हा.
हा, पाखऱ्याची एखादी आठवणीतली अशी अं, मैदान बिदान तुम्ही बघितलंय का नाही असं?
नाही नाही, कारण जन्म पण नव्हता माझा तेव्हा.
ठीक आहे, चाच्यांना बघितलं असेल, गाडी आणत होती म्हणजे.
हो हो हो, चाचानी बघेल, चाचा सगळे करायचे ते बैलाचं.
हा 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 ठीक आहे, आपण चाच्यांकडे बी जाऊया.
हो चालेल.
राफेल बद्दल काय सांगचाल? कुठून अं, क- दावणी किंवा काय या बैलाचा इतिहास सांगचाल थोडा?
करा. बैल भरपूर भर- भरपूर म्हणजे भरपूर फिरलाय बैल.
हा.
आणि नंतर आपण आता एक दीड वर्ष झाला आपण विकत घेतलाय बैला. अं,
आता बघा, आता शेवट म्हणजे वय झालंय बैला तसं म्हणा गेलं तर, आणि ह्या काळात तुम्ही घेतला विकत म्हणजे का कसं?
हो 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 होय. बैल म्हणजे पहिल्यापासून बैलाचं नावच आहे.
हा.
परत अं, आमचे मालक श्रीकांत नारायण पाटील आकुर्ली पनवेल म्हणून आहेत, श्रीकांत दादा म्हणून आम्ही दादा म्हणतो त्यांना.
हा हा हम्म.
त्यांनी मी आप दोघात असतो बैल ह्यो. आणि बैल माझ्याकडे असतो सांभाळायचे, ते काय मुंबईला वगैरे काय नाही.
हा. हा.
ज- जरी झालं मुंबईला न्यायचं तरी जायचं, बिनजोड करायची, मग रिटर्न यायचं. त्यांचा एवढा विश्वास आहे.
काय म्हटलं मालकांचं नाव?
श्रीकांत नारायण पाटील आकुर्ली पनवेल अशा नावाने गाडी पळते आपली.
बर, बरोबर. आणि हा कोण पण दोघांच्यातच आहे.
हो.
बघा मित्रांनो, त्याचबरोबर इकडे या भैया, अं, आता चालू सीझनला आता कधी खरेदी केला किंवा काय?
हा खरेदी करून एक दोन अडीच महिने झालं, पण आम्ही बाहेरच काढला नव्हता याला.
हा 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 हम्म हम्म हम्म.
घेताना दुसरा घेतलेला, घाणंदमधून वासरू घेतलं हे देवा वाघमोडे म्हणून आहेत त्यांच्याकडून.
शरीर बघितलं तर चिमण्या बिमण्या त्या पद्धतीला आता हा है ना.
सेम सेम सेम. हो
आणि आता नंबर दिसतोय नवीनच टाकलेला फायनलचा, कधी झाला फायनल?
हो, परवा शहापूरला क्वार्टर फायनल राहिलो.
हा.
आपला खेड ह्याचा आप तात्या ता पहिल्यांदा तात्या झांबरे यांचा रावल्या म्हणून होता त्याच्याबरोबर.
हा हा बर बर बर. काय आता फाय बऱ्याच दिवसात आता फायनल असा अंगावर पडल्यानंतर न काय अनुभव काय असेल?
आनंद आनंद हा वेगळाच आहे.
हा.
सगळी मुलं पण असते सगळे सोबत, काय विषय नाही आनंदाला.
हा.
आणि त्याच्या अगोदरच ह्या वस्त्राचं तिसरंच मैदान होतं.
हा.
पहिलं मैदान गट काढला, दुसऱ्या मैदानात किरणप्पाच्या भारतभर दोन नंबर केला, हजार माची स्कूटी जिंकली.
हा.
आणि <clears throat> तिसरं मैदान शापूरचं.
बर बर बर. म्हणजे मैदान काढला गुलाल घेतोय म्हणायचं.
गुलाल गुलाल शंभर टक्के, काय विषय नाही.
आणि तसं म्हणाय गेलं तर भारत नावाजलेला आणि त्याच्या गळ्यात त्याला पळाय पहिल्यांदाच मिळालं का त्याचं स्पीड असल्यामुळे त्याला.
हो हो, स्पीड असल्यामुळं नाही, आपण एक मैत्री खातीर दिला, कारण आपण बी आप्पासनी राफेल दिलता मैत्री खातीरच.
हा. हम्म
त्यांनी बघितलं नाही बाबा व्हिडिओ आहे का, फोटो टाका बैलाचं वासराचं, कुठं चर्चेत नाही काय नाही.
हम्म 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 हम्म.
मग डायरेक्टली आप्पानी एक मैत्री खातीर आपल्याला दिला, पण तिथं राहिलो आपण काय विषय.
हा बऱ्याच दिवसातला म्हणजे तुम्ही सांगितलं की वंश परंपरा किंवा आजोबांपासून वडील आहेत का ते?
हो, वडील आहेत ते.
कुठे गेले चाचा? इकडे बसलेले आहेत बघा.
<laughs>
म्हणजे आ- आजोबांपासून वडिलांपासून अं, नाद आहे. आणि हा म्हणजे असा विरोध असतो का घरनं की बैलगाडी शर्यतीला किंवा काय?
शंभर टक्के विरोध आहे सर, विरोध असतोच, पण त्याच्यातनं तोडजोड करून मग जायला लागते, कारण सगळं शेतीवर आपलं चालते ना, असा विषय.
हा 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 हा. शेती शेती किती आहे काय?
हो, शेती थोडे वीस गुंठ शेती आहे आपल्याला, आणि आपलं चिकनचं शॉप आहे.
हा हा हा. बर बर.
नक्कीच अं, बघू शकताय मित्रांनो, बैल पाळायचा नाद करायचा म्हटल्यावर माणूस वीस गुंठ वीस गुंठ शेती तरी पण हा नाद करतात, फक्त नाद रक्तात पाहिजे. आणि बैल पण कशी सांभाळत बघा. राफेलचं तर नाव झालेलं आहे, बैलाचं वय झालेलं आहे. शेवटच्या आता शेवटच्या टायमिंगला बैलाला कुठं नेतात काय करतात आपल्या सगळ्यांना माहिती, परंतु असं सांभाळणं, अं, त्याच्यावर जीव लावणं अं, हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालं आसिफ बाईंच्या माध्यमातून. अनेक वेळा आपण गाडी पळताना गाडी चिठ्ठी पुकारताना ऐकत असतो लाईव्हला, परंतु आज दावणीला येण्याचा योग आला आपल्याला. नमस्ते दादानं सांगितलं की नाव सांगा पहिलं आपलं.
नमस्कार. माझा असरच बहीण आहे.
हा, आणि दादा म्हटले की पाखऱ्या किंवा जुन्या बैलां तुमच्या दावणीचा होऊन गेला, काय सांगताल त्याच्याविषयी?
काय दोन वर्षच बा- बैल पळाला आमचा तो.
हा हा.
दोन वर्ष म्हणजे चांगलाच बैल पळाला. पुन्हा नांदगावमध्ये ठोकरल्यापासून ते म्हणजे लांगडायला लागला, ती पुन्हा बंदच केला पळवायला त्याला.
पुसेगावला हिंद केसरी झाला तवाची काय आठवण आहे, तुम्ही बघायला होता?
हा, तेव्हा बघा होतो की तेव्हा काय म्हणजे जे पी भाऊंचे पतंग बरोबर बैल पळ- पळाला तो.
हा हा.
दोन टायमाला पतंग बरोबर पळाला.
दोन्ही टायमिंगला पतंगभर पळाला आणि हिंद केसरीचा मानकरी झाला.
हा. विट्यात पुन्हा केलं, फाय विट्यात घेतलं होतं, खटाव घ्या म्हणजे खा- घाट घाट मात्यावर सगळ्या त्या ठिकाणी आम्ही नंबर केली ते.
हम्म.
अं, तुमचं भिकोडच्या एक बैलाबरोबर बैल पळतो आणखीन सदाभाऊ पा- म्हणून त्याचं नाव आहे त्यांचं, त्यांच्या खोंडाबरोबर बैल पळत होता.
नंबर केले. हा हा. हम्म. पहिले बैलांच्यात आत्ताच्या बैलाच्यात काय फरक? पहिली मोठ्या बापाची बैल असायची म्हणाय, काय असं सांगचाल थोडं?
काय काय नाही, तसं काय नाही.
नाही ना?
नाद असेल तर सगळ्याच ते शक्य होऊ शकते.
हा,
पैशावर नाद होतच नाही ना, रक्तात नाद पाहिजे.
रक्तात पाहिजे, पैशात नाही होत राहत.
रक्तात पैशांना नाद होत नाही.
लय पैसेवाले आलेत आता ह्यात.
ते काय हो, शिष्ट म्हणजे ह्याच्यासाठी आली ती नाद हाऊस म्हणून आली ती, नाद म्हणून नाही.
हा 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 हा.
बैल दावणीला पाळून पळवायचं ह्याला नाद म्हणायचं.
बर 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 बर. आणि आता खरं म्हणा गेलं तर मी बघतोय शेतकऱ्याच्या किंवा सर्वसामान्य गरीबाच्याच दावणीला बैल तयार होत्यात.
बरोबर आहे हो.
मोठी लोक घेतात पण त्यांच्याकडे जाऊन बी पळना बैल, असं झालंय.
पळत नाही, पळत नाही ती.
अं, पाखरेची एखादी तुम्हाला आठवणीतली आहे का अशी शर्यत की बाबा लय नाव झालं त्या टायमिंगला किंवा असं जुनं?
नाव म्हणजे आता ती कुमट्यातलं एक म्हणजे प्रसंग एक झाला होता.
हा
जवळजवळ फा सीमेला गाड्या आता कशा नामांकित गाड्या आहेत ना, एकदा सात आठ गाड्या, तसं सीमेला एका सीमेला सगळ्या गाड्या त्या निघाल्या होत्या.
हा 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 हा
त्यात कोणी असं सांगू शकत नव्हतं की बाबा गाडी आपली लागली.
हा हा.
त्या ह्याच्यात कुमट्यात आमची गाडी सीमेला लागली होती आणि तिथे एक नंबर केला आम्ही.
होय, नक्कीच. आणि
कारण का तिथे तानाजी अप्पाचा सोन्या होता, लेंगराचा पिंट्या होता, पुन्हा तुमचे विट्याची गाडी एक पळत होती बघा, ती गाडी होती, खरसुंडीची गाडी होती, आणि नामांकित सगळ्या गाड्या होत्या त्यात त्या सीमेत.
हा हा हा. आता पूर्वी आपण अं, शुगरची फेऱ्याला गाडी हाणली किंवा काय असं.
हा, फेऱ्याला आपल्या इथं हाणत होतो, अड्ड्यात नाही कधी हाणली, फेऱ्याला हाणत होतो.
होय. हा हा. पण कसा होता बैल त्यावेळेस, पळ बिळ त्याचा?
तो बैल टॉपचाच बैल होता तो.
हम्म. आता म्हणजे तो सोनू मोनू कुसूरगड तो शुगर.
हा, तो तोच की सुगर. हा, टॉपचा बैल होता तो.
हा हा हा.
शेतच होता बैल, काही दिवस शेतच होता बैल तो.
तिथं होता का?
इथं होता की.
तुमच्या दावणीला शुगर बी होता म्हणायचं.
हो होता की.
म्हणजे बघा बऱ्याच वर्षाचा इतिहास तुमच्या दावणीला आहे. आणि आताची कशी काय शर्यत, आता काय वाटतंय? <laughs>
आता शर्यत म्हणजे कसं आहे, आता आज एका बरोबर पाय की उद्या दुसऱ्या बरोबर पोहतोय.
हा, जास्त दिवस पायरा राहत नाही.
पाय जास्त दिवस म्हणजे एकच अड्डा पायरा, एक नंबर जर केला तर एकच अड्डा पायरा राहतोय.
हा.
पहिला आमच्या टायमाला म्हणजे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव ला चार चार महिने सहा सहा महिने असा पायरा फुटत नव्हता.
आता खोंड आता तुम्ही बघितला, तीस तीन तीन मैदानं झाली पण तिन्ही मैदानात गुलालच आहे.
हो गुलाला आहे, स्पीड आहे खोंडायला चांगलंच.
काय म्हणजे असं बघून काय घेतलं जातंय किंवा असं काय सांगू शकत नाही कुठला बैल पळेल?
नाही त्यावेळी काय सांगू शकत नाही, कुठल्या ब- जातीवर आणि ह्याच्यावर जायचंच नाही.
हा हा हा
आता आपण बघा बघतोय बकासूर ह्यो काय प्युअर जातीचा आहे का, पण सगळ्यांचा तो महारथी आहे की नाही?
नाही हे <laughs> आहे.
कारण का जातीवंत आपण म्हणलं तर तो बाबा त्याला स्पीड आहे हे म्हणणं सुद्धा चुकीचं आहे.
हा,
किती बैल तुम्हाला दाव की बाबा असे बगर जातीचे बैल ह्याला भरपूर स्पीड आहे ती.
मन भरणार नाही त्याचं, पण पळतोय बैल
हा पळतोय.
नक्कीच. आता येणाऱ्या काळात हे नाव करेल का, तुम्हाला काय वाटतंय अनुभवानं?
करणार, शंभर टक्के नाव करणार, शंभर टक्के नाव करणार, हिंद केसरी होणारच.
हा, हिंद केसरी होणार का? बघा प्रत्येकाची आस असती.
हो
पुसेगावची हिंद केसरी त्यांचा पाखऱ्या झालेला आहे आणि हा सुद्धा खोंड त्याच्यात काहीतरी दिसतंय, चिमण्या बिमण्या काय त्या पद्धतीनं बैलाचं आता शरीर आहे. आणि आपल्याला एक नवीन अं, त्याचं पण नाव राफेलच ठेवलंय ना, छोटा राफेल.
हो राफेल, छोटा राफेल,
आता तुम्ही बऱ्याच दिवसा पाठीमागच्या गोष्टी सांगितल्या की बाबा अं, तुम्ही म्हणजे जुनी बैल सोन्याच्या सुद्धा आधीच्या जयंतीच्या.
बरोबर आहे. हो नाही सोन्याच्या पहिल्याच बैल पळत होता.
हा हा. आणि मग त्यावेळेस कसं शर्यतीला कसं जायचं, गाड्या किती यायच्या किंवा काय?
गाड्या असायच्या, भरपूर गाड्या असायच्या, पण आम्ही असं जवळच अड्डा वैयक्तिक आम्ही तरी बाबा इथे कोळ्यापर्यंत आम्ही चालत बैल नेत होतो.
हा, किती किलोमीटर चालत नाही बैल?
ते तर इथनं कोळ्या किती दहा बारा किलोमीटर आहेच, पंधरा किलोमीटर आहे, चालत बैल नेत होतो आम्ही.
हा हा, मग दहा पंधरा किलोमीटर बैल चालत जायचं. आणि फायनल वगैरे केले का तिथं?
हो छकड्याला झोपायची केली ते कोळ्याचा पण फायनल केले आम्ही.
आता छकड्याला बी झोपून न्यायची का म्हणजे इथनं?
हो
आणि आता इथनं खाली न्यायचं म्हणलं तरी सुट्टीला.
सुट्टीला मोकळी नेते ती बैल,
हा हा हा. आणि तेव्हा फायनल केलेलं आहे चालत नेऊन बैल.
चालत नेऊन फायनल केली ती आम्ही.
होय.
कारण का जवळच्या आहे ना आम्ही चालतच नेत होतो सकाळी.
हा, गाडी घोडं नसायचं पूर्वीच्या काळात.
नाही हो सकाळच्या बरे लवकर आपलं छकड्याला दोन ब झोपायची, त्याच्या बरोबर म्हातारा बैल आणि तो म- कारण का ते जीपी भाऊ ट्रक मधनं त्यांची बैल यायची ती.
हा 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 हा.
आम्ही आमचं आपलं चालवत सकाळी आम्ही पाच साडेपाचला उठून बैल चालवत नाही, आता तिथे नेऊन बांधायचा.
आणि तरी फायनल घेतले.
फायनल घेतले हो, कोळ्यात पण सुद्धा फायनल घेतले आम्ही.
म्हणजे ज्याला पळायचं तो कसा आणि कुठे बी कुठल्या ह्याच्यात पळतोय.
हो पळणारच तो, ज्याच्या अंगात पारा आहे रग आहे तो बैल पळणारच.
हा हा.
त्याला मोकळा न्या नाही तर झोपून न्या.
आणि आता बैल घडवायचा म्हटलं तर काय आपल्याला, तर आता तुम्ही काय देताय प्रॅक्टिस वगैरे काय देताय बैलाला?
त्याला प्रॅक्टिस म्हणजे कसं आहे, तालीम म्हणा, पोहणी म्हणा, अवताला जरा हाणणी म्हणा, शिकेलच पाहिजे त्याला.
हा हा. हम्म हम्म.
जसं पैलवानला व्यायाम असला तर तो कुस्ती खेळू शकतो, नुसती तयारी देऊन ताकद देऊन सुद्धा उपयोग नाही ना, त्याला व्यायामही बसलाच पाहिजे, व्यायाम व्यायामही बसलाच पाहिजे.
हा हा. हम्म हम्म. व्यायाम बसला पाहिजे.
व्यायाम असलं तरच स्पीड त्याचं वाढणार.
नक्कीच.
नुसती तालीम तयारी देऊन ते स्पीड वाढत नाही.
आता तुमचं गाव म्हटलं तर अनेक बैल इथं काढल्यात, संभाबा असतील किंवा अनेक लोकांची लोक बैल तुमच्या गावात काढल्यात.
लय घडलीत बैल. हो हो.
काय सांगताल इतिहास थोडा?
तर इतिहास काय आता <laughs> तेच बघतोय आपण ते.
बघा, एक गावाचं नाव म्हटलं तर अखंड महाराष्ट्रभर निघतंय. आणि आज आपण मुलाखत घेण्यासाठी दावणीला आलो. चाचांना बऱ्याच गोष्टी सांगितल्या, बैलाविषयी सांगितल्या किंवा इतर गोष्टी. अजून पलीकडे पण एक बैल आहे, त्याचं काय नाव आहे काय?
त्याचं नाव तुफान आहे.
हा, त्याचं काय फायनल वगैरे?
त्याचं नाही काय फायनल काय, आदत मध्ये फायनल फक्त घेतले, पुन्हा काय नाही.
हा, आपला बर बर बर. असं शिकवाय वगैरे.
हम्म. शिकवाय वासर शिकवाय आम्ही देव खांती तो चालतो बैल.
आता फेरा बिरा काढाय कुठं काढायचं काय?
इथं विंग फाटेल जातो की विंग फाटेलला.
विंग फाटीला. मित्रांनो बघू शकताय, जरा चारी बाजून तुम्हाला बैल दाखवतो. अं, राफेल नाव ठेवलंय, मोठ्या राफेल प्रमाणे छोटा राफेल आणि पण शरीर यष्टी. आता दुसरा दुसराच आहे ना कोंड?
दुसरा आहे, दुसरा.
दुसरा आहे, दुसरा कोंड आहे.
हो हो.
आणि सलग तिन्ही मैदानात राहिलाय, दोन मैदानात राहिला.
दो, अं, दोन अं, तीन मैदान खेळलो, त्याच्या व्यतिरिक्त दोन मैदान राहिलो आणि दोन्ही साईड पोहतो, काही प्रॉब्लेम नाही.
हा हा, दोन्ही खांदी पोहतो आतनं बाहेरनं.
दोन्ही खांदी आतून बाहेरून.
बघा कोंड मित्रांनो, आता आपण म्हणतो का नाही चिमण्या किंवा तिकडच्या भागातली बैल पळतात, तसं शरीर बैलाचं आहे. आणि मोठा राफेल तो पण बघू शकताय तुम्ही ठेवलाय अं, कसा बैल.
एक शिंगी राहत
आता अनेक लोकांना मोठमोठे बैलगाडी मालक आहेत, गुलाल नशिबाला नाही, परंतु दोन तीन मैदानं झाली, त्यातलं दोन मैदानं फायनलला राहण्याचं काम केलेलं आहे.
सर आपण
एक शिंगी राफेल. राफेलची किती झाली असतील आशिफभाई?
भरपूर भरपूर, कारण बैल हा अं, मोहम्मद मुजार रिंग विंग लेंगरे या नावानं पळायचा.
हा हा हा
सोन्या ड्रायव्हर आबाजीवाडी पहिला बैल त्यांच्याकडे असायचा.
हा हा.
भरपूर फायनल झालेत आतून बाहेरून. ते ते आमापच हा राफेल आणि वजीर गाडी लय पळायची.
त्यांची घरची गाडी जास्त पळायची. हा हा हा
नंतर तीन नंबर सोन्या त्याच्याबरोबर पण पळालाय वायचा.
हा हम्म हम्म.
भरपूर बैलांच्या बरोबर पळालाय.
शिंग पहिल्यापासूनच असाय का कधी?
अं, नाही, चौसा सायदाती असताना पेटनाक्याच्या मैदानाला शिंग हल्लेलं त्याचं, मग ते त्रास होत होता म्हणून भैयांनी काढूनच ठेवलं सोन्या ड्रायव्हरनी ते.
हा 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 हा. बघा अजून वय झालंय पण अंगातली रग कमी होत नाही, कसा उकारतोय बघा. किती वय असेल बैलाचं काय?
वय तरी साधारण आठ वर्ष असेल व्हायलाच वय.
आठ वर्ष.
हो, साडेसात आठ वर्ष असेल. पण अजून तळाला कुणालाच जमवून घेत नाही,
बघितल्यात व्हिडिओ मी त्याच्या.
तळाचा विषयच नाही त्याचा.
अजून इकडे बच्चा पण आहे, वासरं बी तयार करून देता किंवा कसं काय?
नाही नाही, घरीच ठेवाय, ब- ठे- घरीच आणलंय ठेवाय वाचतो.
हा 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 हा
उठ सरजा, उठ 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 सरजा उठ.
सरजा नाव ठेवलंय.
कालच फेरा काढले त्यामुळे जरा शांत बसले.
हा हा चांगला आहे, चौक बिक जबरदस्त आहे.
शरीर बिरीर त्याचं पण. हो,
कुठनं खरेदी केलता काय?
हा गाडीतूनच घेतलाय.
हा हा हम्म.
हो, आणि भैया गोट्या भैयानीच घेऊन दिलाय, मोहम्मद मुजावर.
बर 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 बर.
हो, राफेल का
काय आता ब- बारक्या राफेल कडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
शंभर टक्के तो पण चांगलं नाव करेल आपला, काय विषय नाही.
हा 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 हा.
आणि भावी पुढे आपल्याला हिंद केसरी पण करून देईल, काय विषय नाही.
यांचं नाव सांगितलं तुम्ही मुंबई, आता एवढं म्हणजे आज तुमच्याकडे बैल येतात, त्यांचे सांगितलं की अं, तुमच्या इथं बैल सांभाळताय, प्रेम काय असतंय म्हणजे बैलगाडी क्षेत्रातनं माणसं किती जोडली जातात, काय सांगताय?
ते तेवढं शंभर टक्के. काही आमचं नातं पण नव्हतं, पण त्यांनी एवढा म्हणजे असं की सख्या भावासारखं नातं लावून त्यांनी आपल्याला सांभाळले.
हा हा हा
आणि ते पण कधी असं अं, दुजावानी करत नाही आणि आपण पण त्यांना हे करत नाही.
हम्म. बैलगाडी शर्यत माणसं जोडणार क्षेत्र आहे थोडक्यात.
शंभर टक्के नवीन माणसांची ओळख करून देणारं बैलगाडी क्षेत्र आहे.
मित्रांनो, मुलाखत बघितली, परंतु बैलगाडी क्षेत्रातनं काय कमवलंय, अं, काय संपत्ती, घर बघितलं तर तुम्ही आसिफ बायांचं साध्या पद्धतीचं आहे, परंतु मिळवलेली संपत्ती ही फार मोठी आहे. तुम्ही बघू शकता आल्यानंतर ना आतमध्ये समाधान वाटलं असं, अं, ढाल असतील, ट्रॉफी असतील किंवा जुन्या तर किती असतील बैलाच्या ते सांगता येणार नाही, परंतु आता चालू सीझनच्या किंवा बैलगाडी बंदी उठल्यापासून एवढ्या ट्रॉफी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. बैलगाडी क्षेत्रात किंवा शेतकऱ्याची खरी संपत्ती म्हणजे ढाल, चषक अशा पद्धतीच्या सर्व गोष्टी असतात. आणि त्याचबरोबर इकडे सुद्धा बैलगाडी मालक आहेत, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय. दादा नमस्ते, अं, कुठून आलाय किंवा काय?
नमस्कार. आम्ही शाहूवाडी तालुका, कापशी गाव आमचं.
हा, मग आज मुलाखतीत
मुलाखत आणि पैलवान की आम्ही दोघं बी पैलवान, जुन्या काळातले मित्र आमचे असतो आम्ही जाणं येणं आपलं तालमीतली ओळख आमची.
बर बर हा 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 बर, तालमीतली ओळख. आणि तुमच्याकडे बैल काय नाव आहे त्याचं?
आमच्याकडे हरणे आहे.
आता तुम्ही साठ पन्नास साठ किलोमीटर मुलाखत प्रेमापोटी आला.
होय, मुलाखत आता एवढे लांब तुम्ही येणार मग आम्ही आलंच पाहिजे नाही, असा विषय आहे.
हा बघा बैलगाडी क्षेत्र <laughs> नक्की कोल्हापुराकडे बी येऊ एकदा तुमच्याकडे पण.
तुम्ही तुम्ही येताना आमच्या घरापर्यंत आला जा आणि आम्ही हजर नसून काय उपयोग. चालतंय, चालतंय.
बघा शाहूवाडीहून या ठिकाणी आज अं, काल्यामध्ये आलेले आहेत. ही प्रेमापोटी, मित्राच्या प्रेमापोटी, बैलांपोटी त्यांना बी नाद आहे. आणि काय सांगताल बैलगाडी शर्यत म्हणजे काय आहे थोडक्यात?
बैलगाडी शर्यत काय आता आमचा ह्यो नाद, रक्तातला नाद आणि नावासाठी दुसरं काय नाही बघा.
हा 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 नावा नावासाठी.
मैत्रीत्व हेनी जे हेनी चालू केलं ते एकत्र बसून आपण बी करायचं, संघटित होऊन मित्रत्वाच्या नात्यानं चालायचं.
बर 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 हा हा
आणि आमच्यातला सगळा किंग मेकर म्हणलं तर पैलवान, त्यांनी सांगायचं ना आम्ही करायचं.
पहिलवान. तुमच्याकडे ओपन पळती शर्यत का कशी? सेकंद
ओपन ओपन सेकंद, जास्त करून सेकंद चालतं आमच्याकडे.
सेकंद चालते.
सेकंद
चालेल. तुमचा आता सेकंदाच पळतोय का?
नाही, ओपनलाच की.
ओपनला पळतोय, तीन फेऱ्याला असतो.
हो, तीन फेऱ्याला असतो. हम्म.
मित्रांनो बघा, असं प्रेम लागतंय. आणि आज दादा या ठिकाणी आले, लेट झाले म्हणून आपण घरात मुलाखत आणि हे सगळं वैभव ह्या काय ढाली कुठनं विकत आणलेले नाहीत, हे बैलांना मिळवून दिलेले आहेत.
लेट. नाही नाही,
आणि ही एक ढाल किंवा ट्रॉफी मिळाल्यावर काय आनंद असतो.
तो आनंद गगनात मावत नाही, तो आनंद कशातही नाही.
हा हा
जी ढाल घेऊन आपण घरला येण्याचा आनंद असतो ती एक फॉर्च्युनर घेऊन येण्यापेक्षा मोठा.
हम्म. मोठा असतोय.
हो, दुसरं काय नाही.
आणि तुम्ही पैलवानकी बी केली आणि बैलगाडी क्षेत्रातनं बी हे ढाल ट्रॉफी मिळवलं.
होय, बैलगाडी क्षेत्र हे बी रांगडा नाद आणि पैलवानकी ही बी रांगडा नाद, मर्दांचा खेळ दोन्ही बी.
हा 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 दादा बोललो बघा, दारात तुम्ही आता लक्ष्मीपूजन आहे उद्या दोन दिवसांनी, तुम्ही फॉर्च्युनर आणण्यापेक्षा एक ढाल आणली तरी बघा, एकच वाक्य बोलले पण मनाला लागणार आहे.
हो हो, एक ढाल आली तरी बास.
दारात फॉर्च्युनर आणण्यापेक्षा एक ढाल जर घेऊन आला ना तर ती मोठ्या रकमेची. आणि ह्यो शेतकऱ्याचा नाद आहे आपला, हा रांगडा नाद.
मग शेतकऱ्याचा नाद, रांगडा नाद,
पहिलवान आहे दोन्ही बी रांगडे. आणि आज आपल्याला मुलाखतीच्या माध्यमातून या ठिकाणी भेट झाली आणि एक नवीन सर्वसामान्य आपण म्हणतो निसर्गाची नाळ सर्वसामान्यांचा आवाज.
सर्वसामान्य.
आणि सर्वसामान्य त्यांना तर मला फोन बी केला नाही, मला तिसऱ्याच माणसानं फोन केला मुलाखतीला या, तो साताऱ्यात बसलाय, परंतु कुणी फोन केला होता?
प्रथमेश जगताप आपले मित्र आहेत खास करंडीचे, त्यांनी
हा, करंडीचे प्रथमेश जगताप म्हणून मित्र आहेत, त्यांनी मला फोन केला, हे कुठं जायचंय काय नाही, फक्त काल्यात जायचंय म्हटले. मी इथं आलो, विचारलं बी नाही त्यांचा बैल पळतो नाही पळतो, पण मुलाखतीला परंतु जुनी बैल आणि दावण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळाली. दादा धन्यवाद. आणि आपलं क्षेत्र टिकून राहतंय, खिल्लार बी जोपासलं जातं.
खिल्लार जोपासला जातो.
खिल्लार बैलगाडी शर्यत चालू झाल्यापासून खिल्लार वाढली ना परत.
शंभर टक्के वाढ
बघा, खिल्लार संपलं तर खिल्लार म्हणजे थोडक्यात आपला कणा आहे.
का नाही.
शेतीवाडी, शेण खत सगळ्या गोष्टी खिल्लारच्या माध्यमातून होत्यात आणि ती बैलगाडी शर्यत टिकलं तर खिल्लार टिकणार आहे. आजची मुलाखत कशी वाटली मित्रांनो नक्की सांगा आणि आपल्या निसर्गाची नाळला फॉलो करा किंवा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आसिफ भाई आणि दादांच्या माध्यमातून चाचा असतील, चांगलं काम चालू आहे आणि जुने जाणती लोक आपल्याला ऐकायला मिळालं, जुन्या गोष्टी ऐकायला मिळाल्या व्हिडिओच्या माध्यमातून.